मालिकेचा कुठलाही एपिसोड मिस होऊ नये यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला डेली प्रत्येक मालिकेचे एपिसोड बघायला मिळतील आणि त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळतील. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता ऐश्वर्याने काही कारण काढून घाटापर्यंत गाडी सारंगला आणायला लावलेली असते आणि त्यावर सारंगची मश्करी सुरू असते. इकडे गाडीतनं ऐश्वर्या सामान आणण्यासाठी बाहेर पडलेली असते आणि त्यावर आता सुमित्राची नजर ऋषिकेशच्या कारवर जाते आणि तिच्या लक्षात येतं की ही गाडी ऋषिकेशचीच आहे. तेव्हा मात्र आता ती जानकीला म्हणते, परंतु जानकी म्हणते की नाही आई, त्यांची गाडी कशी असेल इथे, म्हणून आता ती त्यांना तिथून निघण्याचं सांगते. परंतु आता सारंगही म्हणतो, थांब आई, तुला शंका आहे ना, मी बघून येतो. तर खरंच ती ऋषिकेशची गाडी असते, त्यामुळे तो आईची मश्करी करून म्हणतो, आई वय जरी साठ झाला असेल तरी तुझी नजर अगदी चोख आहे बरं का. दुसरीकडे मात्र ऋषिकेश मात्र आपल्या आईचं श्राद्ध करत असतो, त्याला कुठल्याही गोष्टीची कल्पना नसते. आणि इकडे मात्र आता जानकी घाबरून जाते, परंतु सुमित्रा कुठलंही तिचं म्हणणं ऐकून घेत नाही आणि त्याला शोधण्याचा प्रयत्न करू लागते. त्यावर मात्र सारंग तिला थांबवतो आणि तो म्हणतो, मी दादाला आधी फोन लावून बघतो. फोन मात्र ऋषिकेशला जातो, परंतु ऋषिकेशनी फोन सायलेंट केलेला असतो, त्यामुळे तो फोन उचलू शकत नाही. आणि सारंग म्हणतो, आई थांब जरा, मी ऑफिसमध्ये फोन करून बघतो. तर आता सुमित्रा म्हणते, हो तू आधी ऑफिसमध्येच फोन कर. तेव्हा मात्र आता जानकी घाबरते, परंतु सारंगही आता ऑफिसमध्ये फोन करतो. तेव्हा मात्र त्याला ऑफिसमधनं कळतं की ऋषिकेश हा ऑफिसमध्ये आलेलाच नाही. त्यामुळे आता सुमित्राला अजूनच टेन्शन येतं. तर आता जानकी म्हणते, आपण निघूया. आणि इकडे मात्र ऐश्वर्या आणि तिच्या घरी कामाला असलेला माणूस हे दोघेही बोलू लागतात. बाळ्याभाऊ म्हणतात की काय प्लॅन केला आहे तुम्ही? तर तेव्हा मात्र आता ऐश्वर्या म्हणते, तुम्ही जरा शांत राहावा आणि आवाज करू नका. त्यानंतर सगळी शोधाशोध सुरू होते आणि इकडे आता सुमित्रा ऋषिकेशपर्यंत पोहोचणारच, तेवढ्यातच मात्र जानकी तिच्या समोर येऊन उभी राहते आणि ऋषिकेशवर लक्ष मात्र जानकीचं जात नाही. तिथून मात्र ती पुन्हा निघून जाते आणि इकडे एक लहान मुलगा धावत पळत असतो. तेवढ्यात मात्र आता त्याच्या हातातनं पाण्याचा तांब्या सांडतो आणि तो घेण्यासाठी तो खालपर्यंत जातो, परंतु तो तांब्या मात्र ऋषिकेशपर्यंत येऊन पोचतो आणि पूजा करताना आता ऋषिकेशचा हात उदबत्तीला लागून त्याला चटका लागतो आणि तो जोरात आई म्हणून ओरडतो. आणि इकडे सुमित्रालाही त्याचा आई हा शब्द जाणवतो आणि तीही घाबरते आणि गालावर हात ठेवून ऋषिकेश म्हणून ओरडते. इकडे आता दोघांनी एकमेकांचा आवाज ऐकलेला असतो, त्यामुळे दोघांचीही नजर एकमेकांवर पडते आणि आता सुमित्राच्या सगळं काही लक्षात येतं. तेवढ्यात आता ऋषिकेश तिला थांबवण्यासाठी उठत असतो, परंतु गुरुजी सांगतात असं श्राद्ध घालताना उठू नये. तर त्यावर आता तो उठत नाही आणि इकडे काका समजावून सांगतात की वहिनी आज त्याच्या आईचं श्राद्ध आहे. इकडे मात्र सुमित्रा फारच दुखावते आणि ऐश्वर्याचा प्लॅन सक्सेसफुल होतो आणि जानकीही काही करू शकत नाही. त्यावर मात्र आता सुमित्रा म्हणते की खरंच आज हे बघण्याच्या ऐवजी जर माझा फोटो इथे असता तर बरं झालं असतं. परंतु ती काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नसते आणि ती जानकीला म्हणते चल जानकी इथनं. आणि त्यावर आता जानकी काही उत्तर देत नाही. तेवढ्यात मात्र ऋषिकेश जानकीला आवाज देतो आणि जानकी आपलं पत्नी धर्म निभावत ऋषिकेशच्या बाजूला जाऊन उभी राहते. त्यामुळे आता सुमित्राच्या घडलेला सगळा प्रकार लक्षात येतो की जेव्हा जेव्हा ती ऋषिकेशचं नाव काढून ऋषिकेशला शोधण्याचा प्रयत्न करत होते तर तेव्हा तेव्हा जानकी मात्र तिला अडवत होती. त्यामुळे आता सुमित्रा तिच्यावर नाराज होऊन म्हणते बरोबर आहे, म्हणजे हे सगळं तुला आधीच माहिती होतं. तर त्यामुळे आता ती खूपच चिडते आणि ती म्हणते की खरंच आज माझा इथे फोटो हवा होता. त्यामुळे आता जानकीलाही हे बोलणं आवडत नाही आणि तीही फार दुखावते आणि सुमित्रा मात्र तिथनं निघून जाते. आता सारंग मात्र तिच्या मागे मागे तिला समजवण्यासाठी पळतो. इकडे मात्र सुमित्रा, सारंग आणि ऐश्वर्या घरी निघून जातात. दुसरीकडे ऋषिकेशची पूजा झाल्यावर ऋषिकेश आई आई म्हणत ओरडत येतो आणि सगळीकडे शोधतो. तेव्हा मात्र तो जानकीला विचारतो तर जानकी म्हणते आई निघून गेल्या आणि त्यावर मात्र आता त्याला फारच वाईट वाटतं. आणि इकडे आता सुमित्रा जानकीला म्हणत असते की तुला सगळं काही माहिती होतं पण तू हे सगळं लपवून ठेवलंस. दुसरीकडे आता घरी गेल्यावर मात्र ती सोन्याचं मानेचं नाणं हे ऐश्वर्याच्या हाती देते आणि ते सारंगलाही पटत नाही. तेवढ्यात दरवाजामध्ये जानकी आणि ऋषिकेश येतात आणि त्यांच्याकडे बघून सुमित्रा म्हणते की इतक्या दिवस हे नाणं मी चुकीच्या आणि परक्या व्यक्तीकडे देत होते आणि त्यावर ते दोघेही खूप दुखवतात आणि ऐश्वर्याचा प्लॅन सक्सेसफुल होतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक मालिकेचा एकही एपिसोड तुमच्याकडनं मिस होणार नाही.